तुम्ही हे जे पाहताय ते आहे बुलेट ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरची निर्मिती निलंगा येथे होते. 1 लिटर डिझेलमध्ये 1 ते 1.5 तास चालणारा असा बुलेट ट्रॅक्टर आहे. आपण बघू शकता, समोर एक चाक आहे, मागं दोन चाक आहे. लुक याचा बुलेटचा आहे, पण हे आहे ट्रॅक्टर. हे ट्रॅक्टर शेतातील सर्वच कामे करतो. पेरणी, पाळी, कोळपणी, फवारणी, वखरणी, डवरणी असे एकूण 16 प्रकारचे अवजार चालतात. विशेष यामध्ये एक चालणारा अवजार म्हणजे रोटावेटर, कोळपणी यंत्र आणि सोयाबीन कापणी. आजच्या काळात आजच्या जगाला शेतकऱ्यांना समध्यात मोठी अडचण आहे म्हणजे कोळपणी, जी आज बैलजोडी मोडीस आलेली आहे. शेतकऱ्यांपाशी बैलजोडी ठेवण्या एवढा पैसा नाही, करण्यासाठी माणूस नाही. जग आणि काळ बदलत गेलेला आहे, त्यानुसार वेळेवेळेनुसार बदल होत चाललेले आहेत. अनोखा वेगळा असा हा बुलेट ट्रॅक्टर आहे. 16 ते 17 प्रकारची अवजारे या ट्रॅक्टरवरती चालतात. तुमच्या माहितीसाठी आम्ही सांगतोय, हे ट्रॅक्टर घेण्यासाठी निलंगा येथील बुलेट ट्रॅक्टर या कंपनीशी संपर्क साधा. खाली मोबाईल नंबर दिलेले आहेत, यावरती आपण कॉल करू शकता. विशेष हे ट्रॅक्टर 4 फुटी सरीत सहज काम करत आहे. आंतरमशागतीसाठी एकदम सोपा आणि सुटेबल असा हा बुलेट ट्रॅक्टर आहे. याची रुंदी 32 इंच आहे, 40 इंच आहे. आपण आपल्या पद्धतीनुसार रुंदी कमी जास्त करू शकता. 4 फुटी सरीत सहज काम करतो. आंतरमशागतीसाठी कोळपणी, सोयाबीन कापणी असे अनेक प्रकारचे अवजार याच्यावरती चालतात. जी आजच्या काळाला शेतकऱ्यांना जी अडचण पडत आहे ती अडचण कुठेतरी कमी करण्याचं काम हा बुलेट ट्रॅक्टर करत आहे. ट्रॅक्टर घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.